प्रधानमंत्री Pik vima योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3200
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची ही प्रतीक्षा करत होते. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याबद्दल स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही महत्त्वाची अपडेट आपल्याला दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पेपरला बातमी आलेली आहे, कारण की बघा आता अनेक दिवसापासून शेतकरी बांधव हे पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते आणि यापूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याचा पहिला टप्पा फक्त 5 किंवा 7 हजार रुपयाचा इतकाच मिळाला होता, ज्यामुळे त्यांना उर्वरित रकमेची प्रतीक्षा होती. पण आता बघा एक मोठी अपडेट आहे. नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक महत्त्वाची बैठक झाली असून त्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो त्या निर्णयामध्ये बघा त्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आलेला आहे आता आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणजेच की बघा आता शेतकरी मित्रांनो आता बघा आता जो काही Pik vima मंजूर झाला आहे तो थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्कालीन सर्वच बँकेला आज आदेश दिले आहेत. बघा हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात तीव्रता जमा करावे, यामुळे शेतकरी बांधवासाठी आज खरोखरच सोन्याचा दिवस उगवलेला आहे अशा भावना त्यांच्या माध्यमातून होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार आहे बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. म्हणजे की बघा बऱ्याच दिवसापासून तुम्ही न्यूजसुद्धा बघत होते की बघा Pik vima दुसरा टप्पा आज मिळणार. बघा शेतकरी मित्रांनो आता फायनली शेतकऱ्याच्या बँक अकाउंट बघा 75% अग्रणी Pik vima आता मंजूर झालेला आहे. म्हणजे की बघा जिल्ह्याची यादीसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता ही जाहीर करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो बघा आता तुमच्या जिल्ह्यात किती Pik vima मिळणार, कोणत्या पिकाला किती हेक्टरी Pik vima मिळणार, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तरीसुद्धा शेतकरी मित्रांनो बघा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ छोटासाच होणार आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे. बघा आता शेतकरी बांधवासाठी ही खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. आता बघा 75% अग्रणी Pik vima आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे, असे मोठे निर्णय सध्या शासनाने घेतलेले आहेत. या निर्णयाअंतर्गत शासनामार्फत जिल्ह्याची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा 100% Pik vima आता मिळणार आहे. बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता 100% तुमच्या बँक अकाउंटसुद्धा या जिल्ह्यात जर तुमची यादी असेल तर तुम्हाला 100% आज Pik vima मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा आज या 18 जिल्ह्याची यादी प्रसिद्ध शेतकऱ्याच्या मार्फत म्हणजेच की बा देवेंद्र फडणवीस मार्फत ही प्रसिद्ध झालेली आहे. आता उर्वरित जिल्ह्याची पुढील आठवड्यामध्ये pik vima मिळणार. आजच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे नक्की तपासायचं आहे. कारण की बघा आजच्या यादीमध्ये जर तुमचा जिल्हा नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला लक्षपूर्वक बघायचं आहे. बघा, तुमचा जिल्हा असेल तर आज तुम्हाला पैसे मिळणार आहे, कारण जर या यादीत तुमचा जिल्हा असेल तरच तुम्हाला 100% आज pik vima मिळणार आहे. जर तुमचा यादीत तुमचा जिल्हा नसेल तर तुम्हाला एका हप्त्यानंतर pik vima मिळू शकतो. तरीसुद्धा तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, तरच तुम्हाला बघा कळेल की तुम्हाला pik vima कधी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, परंतु आता pik vima मिळाल्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचे काम देखील या ठिकाणी करावे लागणार आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, पाहून घेऊया की तुम्हाला कोणते काम करायचं आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला तात्कालीन 2 कागदपत्र या ठिकाणी जमा करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला 75% अग्रणी pik vima 100% लाभ या ठिकाणी मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, आता बघा ते कोणते काम आहे, तुम्हाला कोणते 2 डॉक्युमेंट हे जमा करावे लागेल हे सुद्धा आता सरकारमार्फत सांगण्यात आलेलं आहे. आता बघा, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारने अलीकडे बघा 3187 कोटी रुपयाचे pik vima हे नुकसान भरपाई मंजूर केला आहे. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रांसाठी खूप महत्त्वाची बातमी, या पॉईंटवर तुम्हाला लक्ष देऊन ऐकायचं आहे, कारण की हे महत्त्वाचा पॉईंट आहे. शेतकरी मित्रांनो बघा, विशेष म्हणजे बघा या मदतीचे काही भाग आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमासुद्धा झालेला आहे. म्हणजेच की बघा पहिल्या टप्प्यात शेतकऱ्याला मिळाला आहे. आता उर्वरित रक्कम ही लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच की तुम्हाला आता उर्वरित रक्कम 24 तासाच्या आत तुमच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याची यादीसुद्धा पाहणे खूप अत्यंत गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, यात तुमचा जिल्हा असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार. आता बघा, जिल्ह्याची यादीसुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समोर सांगणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का? आता बघा, तर शेतकरी बांधवांनो बघा, pik vima नुकसान भरपाईचे स्वरूप काय आहे हे आपण समजून घ्यायचं आहे. कारण की बघा, महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य असून येथील बहुतांशी जनता शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षांमध्ये हवामान बदलाच्या परिणामामुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक संकटाचा सामोरे जावे लागले आहे. त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो, जे काही संकट आले होते, बघा शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यावर संकट आले होते त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला हे एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय ठरला आहे. आता तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो बघा, 75% अग्रणी pik vima अंतर्गत या योजना माध्यमातून बघा पात्र शेतकऱ्याला सरासरी प्रति 10,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 10,000 रुपये प्रति हेक्टर pik vima हे मिळणार आहे. हे महत्त्वाचा अपडेट या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार व बघा शेतकरी मित्रांनो पहा की शेतकरी मित्रांनो, पहिल्या पीक विम्याच्या टप्प्यात शेतकऱ्यांना खूप कमी जास्त की बघा 1,500 रुपये प्रति हेक्टर एवढीच पैसे मिळाले होते. म्हणजेच की बघा 4 एकर शेती असेल तर 6,000 रुपये याप्रमाणे हे पैसे शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात मिळाले होते. परंतु आता बघा 10,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे हा रक्कम तुम्हाला भेटणार आहे. हा रक्कम बघा DBT direct benefit transfer मार्फत तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्यात हे लाभ मिळणार आहे सगळ्यात पहिले तुम्हाला हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. बघा बऱ्याच दिवसापासून हे दुसरा टप्पा आज येणार उद्या येणार अशा यूट्यूबवर बऱ्याच साऱ्या अशा न्यूज तुम्हाला बघायला मिळत होत्या. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्रातील सर्वच विभागामध्ये नुकसान भरपाईचं वाटप सुरू होणार आहे. प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांच्या विशिष्ट गरज लक्षात घेऊन मदतीचे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता आपण या ठिकाणी जिल्ह्याची यादी पाहून घेऊया. तर पहा की या ठिकाणी आता पहिला जिल्हा आहे, पहिल्या विभागात म्हणजे बघा नाशिक हे विभाग आहे. बघा नाशिक विभागामध्ये द्राक्ष, कांदा आणि बघा शेतकरी मित्रांनो आणि इतर नगदी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्यानुसार बघा भागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. आता नगदी पीक हे घेण्यात आलेले होते. आता बघा द्राक्ष निर्णय या विभागातून मोठ्या प्रमाणात होते असल्याने अवकाळी पावसामुळे या ठिकाणी जो काही नुकसान झाले आहे त्यांची भरपाई पीक विम्याचा दुसरा टप्पा म्हणून 75% अग्रणी पीक विमा हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 24 तासामध्ये जमा होणार आहे. यामध्ये नाशिक विभागाचा समावेश आहे. नाशिक विभागामधील जेवढे काही खेडेपाडे आहेत या ते सुद्धा या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे आणि ते सुद्धा पीक विम्यात बघा पीक विमा मिळणार आहे. त्या खेड्यापाड्याला सुद्धा आज पीक विमा मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा कोल्हापूर हे विभाग, कोल्हापूर विभागातील सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मदत या ठिकाणी देण्यात येणार आहे. या विभागामधील साखर कारखान्याची संख्या जास्त असल्याने ऊस उत्पादन शेतकऱ्यांना या मदतीचा विशेष फायदा होणार आहे. आता ऊस उत्पादनासोबतच कापूस, हरभरा, ज्वारी यासारख्या इतर पिकाचं जो नुकसान झालेले आहे ते सुद्धा बघा सर्व पिकाची नुकसान भरपाई मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकरी बांधवांना बघा जे काय वडगाव, शिरूर आणि वड बघा तालुक्यातील गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यात प्राधान्य देण्यात येणार आहे. या विभागातील भूजल पातळी वाढवण्यासाठी विशेष योजना या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. परंतु पहा की आता या विभागामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचा दुसरा टप्पा येत्या 24 तासाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता जे का आता पुढचा विभाग आहे म्हणजे की बघा आता पुढचा विभाग आहे तो छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. बघा आता पहा की छत्रपती संभाजीनगर विभागामधले जे काय औरंगाबाद, जालना आणि बीड या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या सुद्धा आता मदत मिळणार आहे. मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे या विभागातील शेतकऱ्यांना अधिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे आता त्यांना देखील मदत मिळू शकेल. येथील कापूस आणि सोयाबीन पिकाचे या ठिकाणी नुकसान झालेले आहे त्यांना देखील आज पीक विमा मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकरी बांधवासाठी बघा लातूर विभाग आहे. पाच लातूर विभागामधले लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आता मदत मिळणार आहे. येत्या 24 तासाच्या सर्वच जिल्ह्यामध्ये पीक विम्यामध्ये बघा या पीक विम्याचे पैसे मिळू लागलेले आहेत. तर या भागातील तूर, मका, हरभरा या पिकाचा मोठे माध्यमातून नुकसान झालेले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा, येत्या काही अमरावती विभाग आहे, म्हणजे की अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर विभाग म्हणजे की वर्धा बघा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली यांनाही मदत मिळणार आहे. कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून हा आदेश देण्यात आलेला आहे की तुमचे जे काही हक्काचे निधी आहे तो आता तुमच्या या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला eKYC करून घेणे अत्यंत आवश्यक असणार आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नाही अशा शेतकऱ्याला हे पैसे मिळणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, आता Pik vima या बँक खात्यात आता जमा होणार आहे आणि आपण तुम्हाला या 13 जिल्ह्याची यादीसुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याची बघा eKYC complete असेल अशा शेतकऱ्याला 24 तासाच्या आत त्यांच्या बँक अकाउंटवर आज डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.